हक्काचा माणूस तिथं सभागृहात असला की कामं होतात. आणि पाच वर्षामध्ये हा गैरसमज निर्माण झाला, विरोधक ते गैरसमज मोठा करण्यात यशस्वी झाले. आता आपली सत्ता आलेली आहे. माझी नगराध्यक्ष आणि सर्व बॉडीला ही विनंती राहील, शिवबाबांनी वचन दिलेलंच आहे या ठिकाणी की अहोरात्र काम करणार आहे, अकलूजचा विकास काय असतो ते हे दाखवून देणार आहे. तर सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे, आपापल्या प्रभागामध्ये काम करायचं आहे. सयाजी, तुम्ही तुमची जी पिढी आहे, तुमच्या एज ग्रुप, आता तीन वय ग्रुप झाले, चार झाले, एक मोठे दादांची बाळदादांची पिढी, त्यानंतर रणजितदादांची आमची पिढी झाली आणि आता शिवबाबाची आणि त्यानंतर सयाजीची पिढी, या चार पिढ्या आहेत. या सगळ्यांचा मेळ ठेवायचा आहे. आणि आपल्या गावाला फक्त एकच गोष्ट लागते, मोहिते पाटलांचा गावामध्ये प्रेझेन्स. तुम्हाला दोघांनाही सक्त ताकीद आहे, बसायचं गावात जाऊन चौका चौकात, जे बाळदादांनी केलं, मोठे दादांनी केले, आम्ही तिघांनी तर तळ हाताच्या फोडाप्रमाणे गावाला सांभाळले, इथले कार्यकर्ते सांभाळलेले. तुम्हाला दोघांना आणि क्रांती तू पण आहे, सगळ्यांना तुम्हाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे हे कार्यकर्ते सांभाळायचे. आणि अजून एक वरची ही ताकीद, माझ्या कुटुंबातले सगळेच पळालेत, माझ्या सगळ्या भाऊजाई पळले पळालेत, मुलं मुली पळालेत, भावंड पळालेत, अर्जुनदादा पळालेत, मदनदादा पळाले, बहिणी पळाल्या आमच्या सगळ्या इलेक्शनला. फक्त प्रेम द्या गावाला, आपल्या गावाला काही लागत नाही दुसरं. हा अनुभव मोठे दादांनी घेतलाय, बाळदादांनी घेतलाय, मी घेतलाय. लक्ष द्या, कुटुंबाकडे लक्ष कमी झालं चालेल, पण गावावर लक्ष द्या. आणि आम्ही तिघांनी ते केले म्हणून हक्काने सांगतोय. आणि अकलूजच्या जनतेने एक दाखवून दिलेलं आहे या माध्यमातून की खालच्या पातळीची भाषा गावाला आवडत नाही. या निकालाच्या वेळेस ते उत्तर तुम्ही निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे.
त्यामुळं अधिक बोलत नाही मी तुम्हाला सगळ्यांना. जाता जाता एकच गोष्ट सांगतो मी, शांत बसा जरा. तुमच्यासाठी नाही, विरोधकांसाठी आहे. धुरंधर पिक्चर बघितलाच असेल सगळ्यांनी. घायल हूँ इसलिए घातक हूँ. धन्यवाद.
यानंतर सर्वांचं आभार मानतो आणि या ठिकाणी
एक सांगायचं राहिलं, दादांनी उठायच्या आधी, नुसतं अकलूज बोलून कसं चालेल? सोलापूर जिल्ह्याचा निकाल मगाशी मी टी व्हीवाल्यांना बाईट देताना सांगितलं, तुम्हाला आता सगळ्यांना सांगतो. बारा नगरपालिका होत्या, फक्त तीन भाजपच्या आल्या, बाकी सगळ्या मित्रपक्षांच्या जिथं जिथं आम्ही सगळ्या पद्धतीनं काही ठिकाणी उघड मैत्री केली, काही ठिकाणी आतून मैत्री केली. त्यामुळे मी अजून एकदा सांगतो, सोलापूर जिल्ह्यातला मतदार हा स्वाभिमानी मतदार आहे. सहकार महर्षी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि नंतर विजयदादांनी सांभाळलेला हा जिल्हा आहे. आणि जसं अकलूज सांभाळलं तसं दादांनी जिल्हा सांभाळला होता. एक मूठ ठेवली होती अख्ख्या जिल्ह्याची. आणि हा जिल्हा कोणाची हुकुमशाही चालवून देत नाही हे लोकसभेला दाखवलं, विधानसभेला दाखवलं आणि नगरपालिकेला पण दाखवलं. या जिल्ह्याने सुसंस्कृत जिल्हा आहे, घडवला या लोकांनी जिल्हा. त्यामुळे खालच्या पातळीला जाऊन सुद्धा चालत नाही, हे तीन तीनदा दाखवून दिले. आता ज्यांना आत्मपरीक्षण करायचं आहे त्यांनी करावं सगळ्यांनी आत्मपरीक्षण.
या
नाही नाही, ते जुनं झालं आता ते. आता आता झेडपी आणि पंचायत समितीच्या कामाला लागायचं आहे, घाड राहायचं नाही, सुट्टीच द्यायची नाही, एवढं लक्षात ठेवा.
सर्व उमेदवारांना आपलं स्वतःचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांनी आपल्या.
एक मिनिट, एक मिनिट, बाळादादा साहेब बोलणार आहेत, एक मिनिट.
हो लवाळे, थोडा पलीकडे घे माईक, माईक थोडा पलीकडे घे. रवी, थोडा माईक पलीकडे घे, पलीकडे घे थोडा. हा, बस बस बस, ओके. हा, एकच नंबर आला.
या निवडणुकीमध्ये विजयी झालेले सर्व सदस्य, दादा वहिनी, या निवडणुकीमध्ये रात्रंदिवस पळून काम केलेले सर्व कार्यकर्ते आणि ज्यांनी मतदान केलं तुतारीला ते सर्व मतदार बंधू, गेले दोन महिने तीन महिने आपल्या अकलूजमध्ये वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्या विरोधकाकडून झाला, परंतु आपण सर्वांनी संयम ठेवून आपण हा विजय साजरा केलेला आहे. निवडणुकीच्या काळामध्ये मुद्दाम विरोधकांनी आपल्याला खिजवायचा प्रयत्न केला, भैयाला खिजवायचा प्रयत्न केला, मला खिजवायचा प्रयत्न केला, परंतु आपण मतदारांनी त्या खिजवण्याला उत्तर दिलेलं आहे. मला वाटतं एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला आणि माझ्या भाषण संपवतो, आभार मानून. मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो सत्तर सालामध्ये, त्यावेळेस आम्ही कॉलेजमध्ये असताना दरवर्षी कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे एक सहल बाहेर काढत होतो, कुठंतरी जातो, दिल्ली, कन्याकुमारी, काश्मीर. सत्तर सालामध्ये आम्ही सहल काढली तर नियम असा होता कॉलेजचा की एक प्राध्यापक विद्यार्थ्यांच्या खर्चानं न्यायचा होता, परंतु दिल्लीच्या सहलीला आमच्याबरोबर तीन प्राध्यापक आले. मग त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की एका प्राध्यापकाचे पैसे आम्ही विद्यार्थी भरणार, दोन प्राध्यापकाचे पैसे त्या दोन प्राध्यापकांनी भरायचे. आम्ही गाडीत बसताना अभ्यास केलेला होता की आमच्याबरोबर कोण येणार आहे.
त्यामुळे आम्ही तरतूद केलेली होती सगळे वकील साहेब तरतूद केलेली होती. आमचे एक मित्र होते कैलासवासी बबनराव वाघ गिरणीकर, त्यांना एक सांगितलं होतं गमत करायचे म्हणून. आमचे मित्र आदम शेख यांच्याकडे सगळा खर्च होता, हिशोब सगळा त्यांच्याकडे होता. आणि ज्यावेळेस आम्ही गाडीत बसलो त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की पैसे दोन प्राध्याप प्राध्यापकांनी सांगितलं की तुम्ही पैसे भरा, पण त्यांनी म्हणले माझे पैसे वर बँकेत आहेत, बँक तू काढायचे. आम्हाला मग अंदाज होता की हे काय करणार ते. आम्ही इंदोरला गेलो. इंदोरला आदमला म्हणलं आदम पैसे माग, त्यांनी काय पैसे दिले नाहीत. इंदोरहून आम्ही ग्वाल्हेरला निघालो आणि ग्वाल्हेरला जात असताना गुन्हा या गावात गेलो आम्ही पाचच्या स सुमारास, साडेपाचच्या सुमारास. त्यावेळेस तिथल्या पोलिसांनी सांगितलं तुमची प्रवासी बस आहे, तुम्ही काय जाऊ नका, इथंच मुक्काम करा. पण गुन्ह्याला मुक्काम करण्याची सोय नव्हती आणि आमचा सर्व कार्यक्रमसुद्धा बदलणार होता. मग त्यांना सांगितलं बाबा आम्ही काय थांबू शकत नाही, आम्ही जातो. मग त्यांनी सांगितलं आम्हाला की एक काम करा की तुमच्या गाडीचे आठ ते लाईट बंद करा आणि अजिबात काही कोणी बोलू नका. मग त्या गुन्ह्याला जात असताना तिथं आम्ही नाश्ता केला सगळ्यांनी. जे दोन प्राध्यापक पैसे देणार होते त्यांना आपण खच्चून नाश्ता घात घातला, खायला घातला. आणि त्या आमच्या बबन वाघाला सांगितलं ह्या दोघांना दोघांना पाणी दे खायला. त्या दोघांना पाणी दिले खायला. बसमध्ये बसत असताना हे तीन प्राध्यापक, आम्ही शेवटच्या बाकडा बस बसलेलो होतो आणि हे तीन प्राध्यापक आमच्या पुढच्या पा ह्याच्या बसले होते. गाडी सुरू झाली, सर्वसाधारण अर्धा पाऊण तास झाला, तास झाला. गाडी चालू असताना गाडीच्या टायरचाच फक्त आवाज येत होता, बाकी गाडीमध्ये कोणीसुद्धा हुकाचूक करत नव्हते. थोडा वेळ झाला की सुरू झालं आवाज यायला, ठर फुर फर फर फर. आम्ही सांगितलं होतं पाडला की शिवी द्यायची. मागच्या माणसाला सांगितलं पाडला की शिवी द्यायची, पाडला की शिवी द्यायला सुरुवात केली. मग त्या प्राध्या प्राध्यापकाने म्हणला सुरुवात केली, अरे बाबा बा मला बालासाहेब म्हणत होते, ते हिंदी बोलत होते शिक्षक, हे गाडी घेऊन देते. मग त्या आद हळूच आदमला खुणवलं, आदम आदमले लगेच त्यांनी प पैसे मागितले, त्यांनी काढून खिशातनं काढून पैसे दिले. तसं ही आत्ता जे आपल्यासमोर आलेली होती जमाल कोटा आपण दिला त्यांना, तसं ह्या विरोधी उमेदवारांना जमाल कोठा द्यायचा आम्ही ठरवलं होतं आणि ते जमाल कोठा तुम्ही सर्वांनी दिलेला आहे. एक लक्षात घ्या, त्याने पस्तीस कोटी रुपये त्या निवडणुकीमध्ये वाटलेले आहे. आपल्याला आपल्या कार्यकर्त्याच्या जीवावर आपण हे निवडणूक जिंकलेले आहे. हे आता सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, त्यांना माझं निक्षून सांगणं आहे की खोटं बोलायचं नाही, अजिबात खोटं बोलायचं नाही. नगराध्यक्ष कुणाला काय करतो म्हणून सांगायचं नाही. जेवढे जेवढे आश्वासन आपण निवडणुकीमध्ये दिलेले आहेत आणि ते जेवढे जेवढे आपल्याला होण्यासारखे आहेत तेवढे सगळे आपल्याला करायच लागणार आहे. हा विजय माझा नाही, दादाचा नाही, भैयाचा नाही, साईचा नाही, बाबाचा नाही, कोणाचा नाही. हा विजय फक्त तुमचा कार्यकर्त्यांचा आणि मतदाराचा आहे. आपण एक लक्षात घ्या की ह्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी काही जरी म्हटलं तर आपण शांतता पाळली. मला वाटतं पाच नंबर वार्डात तर त्याने अत्यंत ही दुर्वास घातला होता, पण तिथल्या वार्डातल्या मतदारांनी देखील सुज्ञपणे मतदान केलं आणि बाकीच्या सगळ्या वार्डातलं सुज्ञपणे मतदान केलं. काही ठिकाणी आपल्याला थोडंसं अपयश आलेलं आहे. ते अपयश का आलं त्याचा अभ्यास आम्ही निश्चितपणे करणार आहोत. त्याचे महत्त्वाचं कारण म्हणजे पैसा हा एक कारण आहे, परंतु आणखी काय कारण असतील त्याचा अभ्यास करून त्या पुढ पुढच्या निवडणुकीला त्या जागा देखील आपल्या कशा येतील त्याचा आपण प्रयत्न करणार आहे. मी बाहेरला विनंती करणार आहे की आता आपले जे चार सदस्य आपल्यामध्ये येणार नाही त्यांना एक एक वर्षाचा न नगरसेवक म्हणून आपण त्यांना संधी द्यावी आणि त्यांना सुद्धा काम करण्यास संधी द्यावी, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. परत सर्व कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की असंच राहिलं पाहिजेत, असंच सावध राहिलं पाहिजेत. मला वाटतं मी काय जास्त बोलायची गरज नाही. सकाळपासून तुम्ही बसला आता तीन वाजले आहेत, तुम्हाला भुका लागल्या, मला पण भुका लागल्या, परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी ठेवायच्या ते आता बाहेर आताच सांगतो की आपण निर्णय घ्यायचा नाही, तू पण निर्णय घ्यायचा नाही, मी पण निर्णय घ्यायचा नाही. निर्णय घ्यायचा सर्व कार्यकर्त्यांना बोलवून सगळ्याचे मतं आजमवून घेऊन निर्णय घ्यायचा, एवढंच आपल्याला सांगून त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी अत्यंत जटून काम केल्याबद्दल मी सर्व आभार मानतो आणि हा सत्काराचा कार्यक्रम इथंच संपला असं मी जाहीर करतो.
आता दादांनी जसं सांगितलं, जे पराभूत झाले त्या चारही लोकांना नगरसेवक करणार आहे. एक एक वर्ष तुम्हाला देणार सर्वांना.
या ठिकाणी सर्व जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी आपले विजयी प्रमाणपत्र घेण्यासाठी संकुलला ज्या ठिकाणी मतमोजणी झाली होती त्या ठिकाणी लगेच लगेच उपस्थित राहायचे.
सर्टिफिकेट घेण्यासाठी स्वतः उमेदवार लागतो, त्या ठिकाणी आपली सही लागते, त्याच्यामुळे आपण संकुलावरती जाऊन आपलं सर्टिफिकेट तेवढं घ्यायचंय.